या ठिकाणी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे माजी जिल्हा उपप्रमुख, भोकर तालुका माजी शिवसेनेचे प्रमुख सतीश देशमुख या ठिकाणी आहे. सतीश देशमुख, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पक्षाकडे तिकिटाची मागणी केली, त्या संदर्भात आपले काय मत आहे?
मी 1999 पासून शिवसेना पक्षाचं काम करतोय. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे येणाऱ्या 2024च्या विधानसभेला शिवसेना पक्षातर्फे मी 2024ची उमेदवारी भोकर 85 भोकर मतदारसंघातून मागणी केलेली आहे.
आपण कित्येक वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करता. शिवसेनेच्या माध्यमातून आपण समाजाची सेवा केली, गोरगरीब माणसाचे प्रश्न सोडले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आपण विश्वासू असे कार्यकर्ते आहे. उद्धव साहेबांच्या कानावर विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात, उमेदवारी संदर्भात आपण टाकल्या काय?
हो, आज या गेल्या 2 महिन्यापासून आमच्या शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेब, विरोधी पक्षनेते, आदरणीय शिवसेनेचे नेते भास्कररावजी जाधव साहेब, आमचे विधानसभेचे संपर्क प्रमुख डॉक्टर राजेश राणे साहेब यांनी विधानसभेसंदर्भात आढावा बैठका घेतल्या आणि त्या आढावा बैठकीमध्ये आपला शिवसेनेचा भोकर मतदारसंघातून उमेदवार कोण राहील याची त्यांची पक्षातर्फे चाचपणी चालू आहे.
नाही नाही आपण महाविकास आघाडीमध्ये काम करतात, युती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना, उद्धवसाहेब ठाकरे यांची शिवसेनाची युती आहे. मग या युतीमध्ये तुम्हाला जर या निवडणुकीमध्ये उभे राहायचे असेल तर उद्धव ठाकरे यांच्या गटाला ही जागा सोडावी लागेल. त्या संदर्भात आपण वरिष्ठ नेत्याशी चर्चा केली काय?
आम्ही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यासोबत भोकर 85 विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये 3 वेळेस शिवसेनेचा माणूस 1500, 3000, 1700 मतांनी पराभूत झालेला आहे. येणाऱ्या 2024ला ही जागा शिवसेनेला सोडून घेण्यात यावी म्हणून आम्ही पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे व सर्व नेत्यांची भेटीगाठी आमच्या सध्या होत आहे.
भोकर तालुक्यामध्ये आपले विशेष काम आहे. भोकर तालुक्यामध्ये शिवसेनेची बांधणी आपण केली, शिवसेना वाढविण्यासाठी आपण प्रयत्न केले. आज भोकर, उमरी, भोकर, अर्धापूर, मुदखेड या तीन तालुक्यामध्ये शिवसेनेची ताकद आहे. अशा वेळेस आपण या मतदारसंघामधून निवडणूक लढविणार आहे, इच्छुक आहात. जर आपण ही निवडणूकसाठी महाविकास आघाडीने आपल्याला उमेदवारी दिली तर आपण सर्व ताकदीनिशी, सर्व तयारीनिशी आपण निवडणूक लढविणार काय?
येणाऱ्या 2024ला शिवसेनेला हा मतदारसंघ सुटला आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी जर निवडणुकीला उभं टाकलो तर मी सर्व ताकदीनिशी सर्व महाविकास आघाडीचा आम्ही झेंडा या मतदारसंघावर फडकू.
हे होते शिवसेनेचे माजी उपप्रमुख, जिल्हा उपप्रमुख सतीश देशमुख. झालं.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.